जय महाराष्ट्र, जय शिवराय. खरं तर आज शिवसेनेच्या वतीने माननीय तहसीलदार साहेबांना आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची त्या दिवशी मीटिंग झाली आणि त्यामध्ये असं ठरलं गेलं की पेमदरा ठिकाणी जे कला केंद्र होतंय, खरं तर तालुक्यात पहिलीच दोन कला केंद्र आहेत आणि त्यांच्या बाबतीत अत्यंत वाईट असे विषय सातत्याने कानावर येत असतात. आणि अजून एक तिसरं वरच्या भागामध्ये जर हे कला केंद्र झालं तर गुन्हेगारी असेल, व्यसनाधीनता असेल, या गोष्टींना मात्र चालना मिळायला मदत होते. आणि त्या माध्यमातून सगळ्या पदाधिकारी असतील, तिथले स्थानिक रहिवासी असतील, स्थानिक रहिवाशांचे बऱ्यापैकी फोन तिथल्या सगळ्या आपल्या तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांना आलेत आणि त्यांच्या माध्यमातून खरं तर हा एक विषय तहसीलदार साहेबांना सांगायला आम्ही सगळेजण इथं निवेदन द्यायला आले की पेमदऱ्याचा जो विषय आहे तो थांबवण्यासाठी किंवा तिथल्या स्थानिक लोकांच्या सगळ्या म्हणणं ऐकून, गाराणी ऐकून तो आपल्याला थांबवण्यासाठी काय करता येईल यासाठीचा पहिला विषय. दुसरा विषय, भूमी अभिलेख कार्यालय असेल किंवा सर्वसामान्यांना जे इथं महसूलला हेलपाडे मारायला लागतात त्या संदर्भातला एक विषय आहे की जेणेकरून आपली यंत्रणा ही गतिमान व्हावी. सर्वसामान्य लोकांना मावळातून येणं असेल किंवा पूर्वपट्ट्यातून येणं असेल, हे सातत्याने एका कामासाठी, सोप्या कामासाठी तीन तीन चार चार चकरा माराव्या लागतात, हे कमी व्हावं यासाठीचं दुसरं निवेदन असेल. आणि तिसरं निवेदन, खरं तर आपण शरददादांच्या माध्यमातून पर्यटन तालुका आपला घोषित झाला. पर्यटन तालुका होत असताना आपल्याकडं पावसाळ्यामध्ये मग आपला माळशेज घाट असेल, वरती नाणेघाट असेल, दाऱ्या घाट असेल, फोपसंडी असेल, अशा विविध ठिकाणी अनेक पर्यटक हे पुणे, मुंबई, नगर या सगळ्या भागातून येत असतात. विशेषतः शनिवार रविवार त्यांचं येणं जास्त असते, पण त्यावेळेस मात्र आपल्याकडं प्रशासनाची कोणतीही गतिविधी तिथं आढळत नाही. म्हणजे पार्किंगला सुद्धा तिथं जागा गा गाड्या लावायला मिळत नाही. तहसीलदारांना विनंती हीच आहे की आपण नुसतं पर्यटन तालुका म्हणून चालणार नाही, तर त्या संदर्भात आपल्याला काम केलं पाहिजे आणि त्या संदर्भात आपण आपल्या स्थानिक प्रशासन, पोलीस अधिकारी असतील किंवा तिथल्या स्थानिक तिथल्या लोकांना सांगून आपण जर गाड्यांचं चांगलं नियोजन केलं, तिथं जर उत्तम उत्तम सुविधा द्यायचा प्रयत्न केला तर जे पर्यटक आता काही शेकड्यांच्या संख्येने येतात तर ते हजारांच्या संख्येमध्ये निश्चित स्वरूपात यायला मदत होईल आणि त्या माध्यमातून जो तालुक्याचा आपला सगळ्या रोजगार आहे तो वाढण्यासाठी मदत आहे. अशा वेगवेगळ्या प्रश्नांवर शिवसेना परिवाराच्या वतीने आज हे तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आम्ही सगळे इथं मंडळी उपस्थित झालो आहोत. वेळोवेळी जसजसं आपल्याला जे जे काही समस्या जाणवतील त्या माध्यमातून तहसीलदार प्रशासन यांनी खरं तर सर्वसामान्य लोकांची, जनतेची कामं ही अधिक गतिमानतेने करावी ही विनंती करण्यासाठीच त्यांच्याकडे इथपर्यंत येऊन आम्ही सगळी मंडळी पोहोचलोय. बाकी
पाटे साहेब नमस्कार.
जय शिवराय.
आत्ता आपण जे पेमदरा कला केंद्राबद्दल आपण जे सांगतायत की ते व्हायला नको आहे, मग आपल्याच नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दोन कला केंद्र चालू आहेत, त्याबद्दल काय?
मी तेच पहिलंच मी पहिलंच म्हटलं ना की ते आता अनेक वर्षापासून तिथं चालू आहे. तिथल्या स्थानिक रहिवाशांशी सुद्धा बोलून त्या संदर्भात आपल्याला काही करता येते का या संदर्भात सुद्धा, कारण तिथं आत्ता जे आहे पेमदाऱ्यातल्या अनेक नागरिकांनी फोन करून सांगितलंय आणि त्या माध्यमातून हा विषय घेतलाय. ही सगळी मंडळी यांच्या गावात, ज्यांच्या गावामध्ये ही कला केंद्र आहेत त्या स्थानिक रहिवाशांशी बोलून त्याच्यावर काय आपल्याला निर्णय घेता येईल तो विषय घेऊ आपण.
नाही, आपण सांगितलं तिथंच एवढी गुन्हेगारी पाहताय आपण, मग ते बंद व्हायला पाहिजे ना.
हो, पाहतोय. नाही, निश्चित स्वरूपात बंद व्हायला पाहिजे, पण आता ते कायदेशीर आपण सगळ्या गोष्टी तपासून मग त्याला ग्रामसभेचे काही ठराव घ्यावे लागतील, त्या माध्यमातून शासनाकडे पाठपुरावा करावा लागेल.
कायदेशीर थोड्याशा अडचणी असल्यामुळे.
पण जे जे काही शक्य आहे, कारण गुन्हेगारी होतीच हे तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती, माझ्यापेक्षा पत्रकारांना जास्त माहिती की तिथल्या पद्धतीने काय काय गुन्हेगारी कशा पद्धतीने होती, आणि त्या माध्यमातून निश्चित स्वरूपात हा विषय आपल्याला धसाच लावला पाहिजे.
धन्यवाद सर.